Shubham blog नवीन असेल तर आपल्याला सबस्क्राईब करू जास्तीत जास्त शेअर. मित्रांनो, बघू शकता आपण त्यांना आता जारचं पाणी आणायला, त्यानंतर आपण जाणार आता घेऊन ड्रम. त्यानंतर आपण आणले जारचं पाणी, त्यानंतर दोन ड्रम आपण आणले. त्यानंतर आपल्याला एक ड्रम भरायला लावले आहे, त्यानंतर एक ड्रम बाकी आहे अजून. बघू शकता, त्यानंतर आपण चाललो आहे. त्यानंतर मम्मीने आपण घास घ्यायला आलो. त्यानंतर आता दिदीने ते आले वावरात चक्कर मारा, तर आपण पण टमाटर चक्कर मारून त्यानंतर आपण निघलेलो आहे घरी. एवढा घास घेतल्यानंतर गिन्नी गवत गेले ते दादाला मला. कुठं आता आली तू? आता आली मला सांग ना.
आता आले मी.
तू आली? कोण कोण आलं राहणार आपण? कोण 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 आलं आपण सांग बरं, सांग ना. काय पाहायला आली पिंकू तू? त्यानंतर आम्ही दोघं जण आलो. त्यानंतर आपलं गिन्नी गावातून ते घेऊन जायचं. त्यानंतर दादा दादा मागं बाहेर चालू कस्टम कोण सांगतं त्यानंतर ते इज्जत कसं आलं, त्यामुळे ते मागं बसून आणले त्याला. आपण आपण आलेलो आहे रानामध्ये. रानामध्ये आलो, त्यानंतर पाहिलं, बघू शकता त्यानंतर भरपूर आभाळ आले. त्यानंतर आपण आता वेळ घेऊन आपल्याला गिन्नी गवत आणायचं आहे. आता बघू शकता पाऊस पण भरपूर येण्याची शक्यता दिसते, पण आला पाहिजे पाऊस. इकडं नाही, पण इकडून भरपूर आभाळ आहे. मित्रांनो, बघू शकता गावाजवळ आलेले. त्यानंतर बघू शकता इकडून पण आभाळ आहे, इकडून पण भरपूर आभाळ आहे. आता त्यानंतर आपण चाललेलो आहे घरी गाडीवरती. बघू शकता, मला म्हणलं पाऊस नाही येणार, त्यानंतर पाऊस सुरू झाला. त्यानंतर बघू शकते पाणी पण चांगला जोरदार पाऊस झालेला आता एवढ्यात पाणी पण साचलेलं आहे लगेच. हे पाणी चालू आहे मित्रांनो. आणि त्यानंतर भरपूर असं पाऊस चालू झालेला आहे आता.